या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सूटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
कोरोनाचा वाढता प्रादुर्भाव रोखण्यासाठी Solapur शहर जिल्ह्यात आजपासून रात्री अकरा ते पहाटे पाच वाजेपर्यंत संचारबंदी लागू करण्यात आली आहे. तर दहावी बारावीचे वर्ग वगळता शाळा, महाविद्यालये बंद असतील. दूध, भाजीपाला, वैद्यकीय सुविधा अशा अत्यावश्यक सेवा वगळता रात्रीच्या संचारबंदीचा प्रभावी अंमलबजावणी असणार आहे. शहरात एकूण नऊ महत्त्वाच्या ठिकाणी नाकाबंदी राहील. दरम्यान गर्दीच्या ठिकाणी मास्क वापरणं गरजेचं आहे. जे वापरणार नाही त्यांना एक हजार रुपयांचा दंड आणि इतर ठिकाणी वापरणार नाही त्यांना पाचशे रुपयांचा दंड आकारण्यात येणार आहे. राज्यात पुन्हा एकदा रुग्णसंख्येत मोठी वाढ होत असून राज्यात बुधवारी दिवसभरात आठ हजार आठशे सात नवे कोरोना रुग्ण आढळलेत. या संदर्भात कोविड टास्क फोर्सचे डॉक्टर राहुल पंडित यांनी राज्यामधील कोरोनाबाधितांच्या संख्येमध्ये होणाऱ्या वाढीसंदर्भात चिंता व्यक्त केली आहे. मागील दोन आठवड्यांमध्ये क्रिटिकल केसेस आणि मृत्यूंचं प्रमाण गेल्या काही दिवसांपासूनचं रुग्णवाढ झाल्यानंतरचं वाढलेलं प्रमाण आहे. त्यामुळे पुढील दहा दिवसांमध्ये कोरोना परिस्थिती भविष्यात कशी असेल या संदर्भात अंदाज बांधता येईल आणि Maharashtra त कोरोनाची दुसरी लाट येणार की नाही हे स्पष्ट होईल, असं कोविड टास्क फोर्सकडून सांगण्यात आलंय. एलपीजी गॅस सिलेंडरच्या दरात पुन्हा एकदा मोठी दरवाढ झाली असून तेल कंपन्यांनी घरगुती एलपीजी गॅस सिलेंडरच्या किमतीत पंचवीस रुपयांची वाढ केली आहे. त्यामुळे सबसिडी नसणाऱ्यांना चौदा पूर्णांक दोन किलोग्रामच्या एलपीजी गॅस सिलेंडरची दिल्लीतील किंमत सातशे चौऱ्याण्णव रुपये प्रति सिलेंडर झाली आहे. नवीन दर पंचवीस फेब्रुवारीपासून अर्थात आजपासून लागू झालेत. केंद्र सरकारच्या जनधन किंवा पीएम किसान योजना तसंच इतर योजना सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचवण्याचं महत्त्वपूर्ण काम करणाऱ्या राष्ट्रीयकृत बँकांचं आता खासगीकरण होणार असल्याचे संकेत आहेत. सर्व क्षेत्रात सरकारनं असण्याची गरज नाही असं वक्तव्य पंतप्रधान नरेंद्र मोदींनी केलं असल्यानं बँकांच्या खासगीकरणाची जोरदार चर्चा सुरू आहे. राज्यातील सहकारी संस्थांच्या निवडणुका पुन्हा एकदा लांबणीवर टाकण्याचा निर्णय घेण्यात आलाय. कोरोनाच्या वाढत्या प्रादुर्भावाच्या पार्श्वभूमीवर हा निर्णय घेण्यात आला आहे. एकतीस मार्चपर्यंत या निवडणुका पुढे ढकलण्यात आल्या आहेत, तशी माहिती सहकार विभागानं दिली आहे.
ऐकायला कमी येतंय का? महागडी आहेत म्हणून श्रवण यंत्र लावणे टाळताय का? भारतातील उपलब्ध सर्व नामवंत कंपन्यांचे अॅनालॉग, डिजिटल, रिचार्जेबल, रिमोट कंट्रोलद्वारे नियंत्रित न दिसणारी लहान, चॅनल फ्री व गोंगाटात सुद्धा उपयोगी पडणारी श्रवण यंत्रे उपलब्ध. दोन हजार आठ पासूनचे व I S O नऊ हजार एक दोन हजार पंधरा प्रमाणित Solapur व आसपासच्या जिल्ह्यातील पहिले व एकमेव नवले स्पीच व हिअरिंग क्लिनिक व नवले हिअरिंग Solapur सर्व्हिसेस. मुख्य क्लिनिक वेलनेस झोन, सात रस्ता, बेस्ट ग्राउंड सेंटर, समर्थ रामदास संकुल, दत्त चौक. मोबाईल नंबर शून्य दोनशे सतरा दोन एकतीस तेहतीस चौदा व शहात्तर सहासष्ट छत्तीस शून्य एक शून्य चार. शाखा Solapur, लातूर, बारामती, मिरज. व्हॉट्सअप नंबर त्र्याण्णव बहात्तर दहा त्र्याहत्तर बासष्ट.
एकीकडे देशभरात कोरोना लसीकरणाचं अभियान सुरू आहे, दुसरीकडे Maharashtra त कोरोनाबाधितांची संख्या सातत्याने वाढतच आहे. बुधवारी पुन्हा एकदा कोरोनाबाधितांच्या संख्येत वाढ पाहायला मिळाली आहे. मागील चोवीस तासात Maharashtra त आठ हजार आठशे सात नवे कोरोनाबाधित रुग्णांची नोंद झाली आहे. सोबतच आज कोरोनामुळे ऐंशी जणांचा मृत्यू झालाय. राज्यात एकूण वीस लाख आठ हजार सहाशे तेवीस रुग्ण घरी परतले आहेत. पूजा चव्हाण मृत्यू प्रकरणी अजूनही गुन्हा नोंद झालेला नाही. तपासासाठी वानवडी पोलिसांना आणखी कुणाचे लेखी आदेश हवेत असा सवाल करत भाजप नेत्या चित्रा वाघ यांनी पुणे पोलिसांच्या तपासावर संताप व्यक्त केलाय. याशिवाय पुणे पोलिसांकडून तपास काढून घेण्याची मागणीही चित्रा वाघ यांनी केली आहे. खासगी बँकांना सरकारी व्यवसाय मिळवण्याची परवानगी नव्हती. अखेर खासगी बँकांवरील ती बंदी मोदी सरकारनं काढून टाकली आहे. या निर्णयानंतर पोस्ट ऑफिस बचत योजना अशा सरकारी योजना आता खासगी बँकांदेखील सुरू करू शकतात. खासगी बँकांवरील बंदी हटवल्यानंतर पेन्शन पेमेंट्स, छोट्या बचत योजना, सरकारशी संबंधित बँकिंग व्यवहार खासगी बँकांच्या माध्यमातूनही करता येतील.
ऐकायला कमी येतंय का? महागडी आहेत म्हणून श्रवण यंत्र लावणे टाळताय का? भारतातील उपलब्ध सर्व नामवंत कंपन्यांचे अॅनालॉग, डिजिटल, रिचार्जेबल, रिमोट कंट्रोलद्वारे नियंत्रित न दिसणारी लहान, चॅनल फ्री व गोंगाटात सुद्धा उपयोगी पडणारी श्रवण यंत्रे उपलब्ध. दोन हजार आठ पासूनचे व I S O नऊ हजार एक दोन हजार पंधरा प्रमाणित Solapur व आसपासच्या जिल्ह्यातील पहिले व एकमेव नवले स्पीच व हिअरिंग क्लिनिक व नवले हिअरिंग Solapur सर्व्हिसेस. मुख्य क्लिनिक वेलनेस झोन सात रस्ता, बेस्ट ग्राउंड सेंटर, समर्थ रामदास संकुल, दत्त चौक. मोबाईल नंबर शून्य दोनशे सतरा दोन एकतीस तेहतीस चौदा व शहात्तर सहासष्ट छत्तीस शून्य एक शून्य चार. शाखा Solapur, लातूर, बारामती, मिरज. व्हॉट्सअप नंबर त्र्याण्णव बहात्तर दहा त्र्याहत्तर बासष्ट.
दोन दिवसांपूर्वी वनमंत्री संजय राठोड यांच्या समर्थनार्थ हजारोंच्या संख्येनं लोक पोहरादेवी इथं जमले होते. त्यामुळे पोहरादेवी जगदंबा देवीचे महंत कबीरदास महाराज यांच्यासह एकूण एकोणीस जणांना कोरोनाची लागण झाली आहे. कबीरदास महाराज यांच्या कुटुंबातील तिघांनाही कोरोनाची लागण झाली आहे. काही जणांना कोरोनाची लक्षणं असल्याची माहितीही समोर येतेय. प्रजासत्ताक दिनी लॉन्च झालेला अक्षय कुमारच्या फौजी गेमला अगोदर पसंती मिळाली, मात्र अनेक पबजी प्रेमींना हा गेम आवडला नाही, कारण मल्टीप्लेअर मोड नसल्यानं हा गेम पबजीच्या बरोबरीचा नसल्याचं मत अनेकांनी व्यक्त केलं होतं. परंतु आता कंपनी लवकरच यामध्ये मल्टीप्लेअर मोड देणार आहे. बॉलिवूड अभिनेता अक्षय कुमारनं स्वतः ट्विटरवरून एक पोस्ट करत याबाबतची माहिती दिली आहे.
लोकमंगल नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित Solapur. Solapur, पुणे व सांगली जिल्ह्यात एकूण एकेचाळीस शाखा, तेराशे पस्तीस कोटी व्यवसाय पूर्ती, पंधराशे सत्तर कोटी व्यवसायाकडे वाटचाल. कमी व्याजदरात खास व्यवसाय कर्ज, एक वर्षांपुढील ठेवीवर दहा टक्के व्याज, ज्येष्ठ नागरिक व अपंग व्यक्तींना अर्धा टक्का जादा व्याज. चौऱ्याऐंशी महिने दाम दुप्पट. अठरा वर्षात आठशे एकोणीस कोटी ठेवींची पूर्तता, पाचशे सोळा कोटी कर्ज वाटप. एक वर्षापुढील ठेवीवर फक्त मुली असलेल्या पालकांना एक टक्का जादा व्याजदर. पत्ता: प्रधान कार्यालय, चौऱ्याण्णव ऑब्लिक एकोणतीस, मंगल प्लाझा, पहिला मजला, जोडभावी पेठ, Solapur. संपर्क शून्य दोनशे सतरा दोन त्र्याहत्तर पंचावन्न सदोतीस आणि पंच्याण्णव पंचेचाळीस चौसष्ट पंचवीस पंचावन्न.